रायगडच्या पालकमंत्री पदावरून पुन्हा एकदा वादाची ठिणगी पडली आहे. Maharashtra दिनी ध्वजवंदनाचा मान आदिती तटकरेंना मिळाल्यानं शिंदेंच्या शिवसेनेचे नेते नाराज झालेत. तसंच आदिती तटकरेचं रायगडच्या पालकमंत्री होणार अशा चर्चांना देखील आता राजकीय वर्तुळात तोंड फुटलंय. पाहूया.
झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे. लक्षात आलं का?
पुन्हा आदिती तटकरे यांना ध्वजवंदनाचा अधिकार दिला आहे. खरं तर हा तमाम रायगडवासियांचा अवमान असं मी निश्चित सांगेन.
raigad जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे भरत शेठच झाले पाहिजेत.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून पुन्हा एकदा Mahayuti त वादाची शक्यता आहे, कारण Maharashtra दिनी आदिती तटकरेंच्या हस्ते ध्वजवंदन होणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये पुन्हा एकदा नाराजी पाहायला मिळतेय. रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती मिळाल्यानंतर सव्वीस जानेवारीला ध्वजवंदनाचा मान हा आदिती तटकरेंना देण्यात आला. त्यावेळी देखील शिवसेना नेत्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली होती. दरम्यान पुन्हा एकदा आदिती तटकरेंना ध्वजवंदनाचा मान मिळाल्यानं शिवसेना नेत्यांनी खंत व्यक्त केली आहे.
जे काय तिला दिलेलं आहे ते दिलेलं आहे. ते आम्हालाही आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला आमदारांना मंत्र्यांना दिलेलं आहे आणि जिल्ह्याचं तिला दिलेलं आहे. ते आता आम्ही टी व्हीला पाहिलं तर ठीक आहे, झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे. लक्षात आलं का? मागच्या वेळेला पण सव्वीस जानेवारीला दिलं होतं, पंधरा ऑगस्टला, म्हणून कदाचित ते दिलं असेल.
ध्वजवंदनाचा मान आदिती तटकरेंना मिळाल्यामुळे पुन्हा एकदा त्याच रायगडच्या पालकमंत्री होणार अशी चर्चा सुरू आहे. अमित शाह raigad दौऱ्यावर असताना सुनील तटकरेंच्या घरी लंच डिप्लोमेसी झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यावेळी पालकमंत्री पदावर चर्चा झाल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली होती. त्यामुळे पुन्हा एकदा आदिती तटकरेंच्या गळ्यात पालकमंत्री पदाची माळ पडणार अशी चर्चा सुरू झाली आहे.
तर आजच आम्ही बघितलं की पुन्हा आदिती तटकरे यांना ध्वजवंदनाचा अधिकार दिला आहे. खरं तर हा तमाम रायगडवासियांचा अवमान असं मी निश्चित सांगेन. जो जनाधार खऱ्या अर्थाने भरतशेठच्या रूपाने आम्हाला दिला, आम्ही सगळे अपेक्षित होतो की भरतशेठ चार टर्मचे आमदार आहेत, मंत्री आहेत आणि मागचा पूर्व इतिहास लक्षात घेत असताना जे सरकार परि परिवर्तित झालं ते कोणामुळे झालं आणि मग त्यांनाच पुन्हा एवढं आपण उचलून धरणं हे ठीक नाही आहे. खरं तर आम्ही छत्रपतींच्या जिल्ह्यातले मावळे आहोत, त्याच्यामुळे माघार तर घेणार निश्चित नाही आहोत. raigad लढवई आहे, आम्ही रस्त्यावर उतरून लढाई लढणे करा मावळे आहोत, आमचं ते कामच आहे.
महेंद्र दळवींनी दिलेल्या इशाऱ्यानंतर मंत्री योगेश कदम देखील आक्रमक झालेत. raigad जिल्ह्याचे पालकमंत्री भरत गोगावलेच झाले पाहिजेत असा इशारा योगेश कदमांनी दिलाय.
नाही, मला त्याची कल्पना नव्हती, आता आपल्या माध्यमातूनच मला कळतंय, परंतु raigad जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे भरत शेठच झाले पाहिजेत.
पालकमंत्री पदाची घोषणा झाल्यानंतर आदिती तटकरेंना रायगडचं पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. दरम्यान यानंतर शिवसेना नेत्यांनी नाराजी व्यक्त केल्यानं रायगडच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आली.
त्यामुळे मागील अनेक महिन्यांपासून प्रलंबित असलेल्या पालकमंत्री पदावर तोडगा कधी निघणार असा प्रश्न उपस्थित होतोय. मात्र आता आदिती तटकरेंना ध्वजवंदनाचा मान मिळाल्यानं त्याच रायगडच्या पालकमंत्री होणार अशा चर्चांना उधाण आलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.
Zee चोवीस Taas.